हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आमच्यापासून जवळच बेलापूरला मच्छी मार्केट आहे आणि सकाळी सकाळी अगदी छान फ्रेश मच्छी भेटते. मी माझ्या मैत्रिणीसोबत जाऊन तिथून सकाळी सकाळी अगदी छान मच्छी घेऊन आली होती आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं पूर्वतयारीमध्ये की आपण या पद्धतीने वाटण बनवलं तर त्यापासून बरेचसे नॉनव्हेजचे पदार्थ बनवू शकतो. तेच वाटण वापरून मी इथे कोळंबीचा रस्सा बनवलेला आहे. त्याचबरोबर थोडं वेगळ्या पद्धतीचं मॅरिनेशन करून आपण इथे सुरमई फ्राय बनवणार आहोत. अगदी छान रेसिपीज आहेत, दोन रेसिपीज मी इथे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर मच्छी फ्राय करण्यासाठी आपल्याकडे जर योग्य भांडं असेल तर आपलं एक्स्ट्राचं कामसुद्धा वाचतं. सकाळी सकाळी मी माझ्या मैत्रिणीसोबत आमच्या जवळपासच असलेल्या बेलापूरच्या मच्छी मार्केटमध्ये गेली होती. तिकडे सकाळी सकाळी अगदी छान फ्रेश मच्छी भेटते. तिथून मी कोळंबी, मांदेली, त्याचबरोबर बोंबील, ओलं बोंबील जे असतं ते आणि सुरमई आणली होती. आणि तिथे आम्हाला खाडीतली कोळंबीसुद्धा भेटली आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर हे सर्व मी घेऊन आली. त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ वगैरे केलं. तर इथे पाहू शकता तुम्ही, ही खाडीतली जी कोळंबी आहे ती अजून जिवंतच आहे. आणि हे सर्व साफ करून त्यानंतर मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये कोळंबीचा रस्सा आणि सुरमई फ्राय शेअर करणार आहे. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हिरवं वाटण बनवतोय, त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी 3 ते 4 एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे. इथे आपण ओली जी हळद असते ती वापरणार आहोत. या ओल्या हळदीमुळे आपल्या पदार्थाला खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. यामध्ये पाणी न घालता असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हिरवं वाटण हे बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर आज आपण ही सुरमई फ्राय बनवण्यासाठी अगदी बेसिक असे मसाले वापरणार आहोत. त्याचबरोबर तिखट मीठसुद्धा वापरणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो एवढी सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित निथळूनसुद्धा घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या या सुरमईला मसाल्याचं छान असं कोटिंग होईल. त्यानंतर यामध्ये आपण आता पावडर मसाले टाकणार आहोत. इथे मी 1 चमचा एवढी जिरे पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर धना पावडर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. इथे मी एक एक पावडर करून यावरती टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही सर्व मसाले एकत्र करून ते सुद्धा यावरती टाकले तरीसुद्धा चालणार आहे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला मी यावरती टाकलेला आहे. यानंतर सुरमईला कलर छान यावा यासाठी 1 मोठा चमचा एवढी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्या चवीनुसार यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. इथे मी 2 चमचे एवढी लाल मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर 1 चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढी हळदसुद्धा टाकायची आहे आणि इथे मी अर्धा लिंबू यावरती पिळून घेणार आहे.
या पद्धतीने सर्व मसाले लावून आपण याला मॅरिनेट करून सुद्धा ठेवू शकतो. यामुळे या मच्छीची चव अजूनच खूप छान लागते. तर इथे आपण हे हिरवं वाटणसुद्धा यामध्ये वापरणार आहोत. त्यानुसारच यामध्ये आपल्याला मिरची पावडर आणि मीठ यामध्ये टाकायचं आहे. हे सर्व मसाले आणि हिरवं वाटण यामध्ये टाकल्यानंतर या सुरमईच्या तुकड्यांना ते छान असं लावून घ्यायचं आहे. सर्व ठिकाणी हे व्यवस्थित लागेल असं हाताने याला छान असं लावून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो एवढी सुरमई घेतलेली आहे. यामध्ये 3 तुकडे आलेले आहेत आणि हे मीडियम आकारामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. जास्त जाड पण ठेवायचे नाहीत किंवा मग जास्त पातळसुद्धा ठेवायचे नाहीत. आता याला सर्व मसाले व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता मी हे मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. मी एका प्लेटमध्ये 2 चमचे एवढा रवा घेतलेला आहे. इथे आपण बारीक रवा किंवा मग थोडा जाडसर रवा असतो तो सुद्धा वापरू शकतो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा एवढी मिरची पावडर यामध्ये मी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा एवढी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण मच्छी कोट करून घेणार आहोत. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मच्छी आपली छान अशी मॅरिनेटसुद्धा झालेली आहे आणि त्याचं कोटिंगसुद्धा आपलं इथे रेडी आहे. आता यातील मच्छी घेऊन रवा आणि तांदळाच्या या मिश्रणामध्ये हा पीस आपल्याला छान असा घोळून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी हे कोटिंग व्यवस्थित व्हायला हवं असं आपल्याला पाहायचं आहे. आणि इथे आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मच्छीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय किंवा जास्त लोसुद्धा ठेवायची नाही. यावरती वरूनसुद्धा मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं आजूबाजूला सरकवत आपण ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर आपण आजूबाजूला असं सरकवलं तर ती करपतसुद्धा नाही, शिवाय ही साईडने देखील छान अशी भाजली जाते. एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे असं वाटल्यानंतर तिला आपण पलटी करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याची एक बाजू अगदी खरपूस अशी फ्राय झालेली आहे. ही मच्छी फ्राय करण्यासाठी वरून कोटिंग करताना यामध्ये आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. यामुळे ही मच्छी एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी भाजून तयार होते. ही मच्छी दोन्ही साईडनी छान अशी फ्राय झालेली आहे आणि हा तुकडा थोडा मोठा होता, त्यामुळे इथे मी 2 ठिकाणी याला असं पकडलेलं आहे आणि अलगद आपल्याला ही काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही तुटणार नाही. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी मच्छी फ्राय झालेली आहे. त्याच पॅनमध्ये मी अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला राहिलेली मच्छीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. या पद्धतीने असं आपल्याला छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये टाकायचे आहे.
इथे पाहू शकता तुम्ही, आपण ही मच्छी फ्राय करण्यासाठी अगदी कमी तेल वापरलेलं आहे. अगदी कमी तेलात सुद्धा ही मच्छी दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय होते. शिवाय हे वरून लावण्यासाठी आपण जे कोटिंग बनवलं होतं त्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर आणि मीठसुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे या मच्छीला वरच्या बाजूने देखील अगदी छान असा कलर येतो. इथे पाहू शकता तुम्ही, एका बाजूनी ही मच्छी छान अशी फ्राय झालेली आहे आणि आपण ती पलटी करून घेतलेली आहे. जेव्हा आपण मच्छी धुतो तेव्हा त्यातील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे आपल्या मच्छीला छान असं कोटिंग होतं. ही मच्छी धुण्यासाठी मी मीठ आणि लिंबू वापरलं होतं. मच्छी धुण्यासाठी तुम्ही काय वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून आतपर्यंत ती छान अशी शिजली जाते आणि आपण यातील पाणी पूर्ण निथळून घेतल्यामुळं ती ओलसरसुद्धा होत नाही आणि त्यामुळे ती तुटलीसुद्धा जात नाही. इथे पाहू शकता तुम्ही, आपली मच्छी ही दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय झालेली आहे. शिवाय याला कलर देखील अगदी छान आलेला आहे आणि हे भाजताना आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलं होतं, त्यामुळे अगदी कुरकुरीत अशी मच्छी आपली तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण ती काढून घेणार आहोत. याच पद्धतीने राहिलेले सर्व पीससुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत. ही मच्छी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत तर खाऊ शकतो. शिवाय हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला ही मच्छी अशीच खायला देतात लिंबू आणि कांद्यासोबत, तशीसुद्धा ही मच्छी खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने सुरमई फ्राय नक्की बनवून पहा. आणि आपल्याला एक्स्ट्राचं काम वाचवायचं असेल तर या पद्धतीचा पॅन मच्छी फ्राय करण्यासाठी वापरावा, म्हणजे मच्छी फ्राय करताना त्याचं जे तेल उडतं तर ते गॅसवर सांडत नाही, पॅनमुळे ते आतल्या आत राहतं आणि जो गॅस एक्स्ट्रा खराब होतो तर तो होत नाही आणि आपलं एक्स्ट्राचं कामसुद्धा वाचतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की नॉनव्हेज पदार्थासाठी एक प्रकारचंच वाटण बनवायचं आणि त्याच वाटणापासून आपण इथे कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि आपण जो मसाला बनवून ठेवला आहे तो घेतलेला आहे. आता इथे मी कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलं आहे. आपल्याला तेल फक्त कांदा भाजण्यापुरतंच यामध्ये टाकायचं आहे, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आपण तेल टाकलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांदा एकदम कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा यासाठी आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. इथे पाहू शकता तुम्ही कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. यावेळी आपण यामध्ये 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल तिखट टाकलेला आहे. हे आपण या कोळंबीमध्ये सुद्धा आधीच टाकून ती मॅरिनेट करून सुद्धा ठेवू शकतो. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये आपण धुवून स्वच्छ करून घेतलेली कोळंबी टाकून घ्यायची आहे आणि यानंतर सुद्धा आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी अगदी झटपट कोळंबी बनवते. आपल्याकडे जर वेळ असेल तर मग आपण कोळंबीला आधीच मीठ, हळद आणि तिखट लिंबू लावून ठेवू शकतो आणि नंतर फक्त कांद्याची फोडणी दिली की मग कोळंबी लगेच तयार होते. आता याला 2 मिनटं असं छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही कोळंबी आपली छान अशी भाजली गेलेली आहे. आता यावरती मी झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी याला असंच ठेवून देणार आहे. ज्याप्रमाणे आपण चिकन वाफवतो त्या पद्धतीने याला असं थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही अगदी 2 ते 3 मिनटं मी ठेवलं होतं. यानंतर कांदा आपला छान शिजला गेलेला आहे आणि कोळंबीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तयार करून ठेवलेला मसाला टाकायचा आहे. अशा प्रकारचा मसाला मी नेहमी घरात करून ठेवत असते, त्यामुळे आयत्या वेळी मग आपल्याला कोणताही नॉनव्हेज पदार्थ बनवायचा असो त्यावेळी तो आपण बनवू शकतो. आता यावेळी आपल्याला कोणत्याही प्रकारचे वाटण करण्याची, मिक्सर लावण्याची काहीच गरज नाही. एकदाच जर आपण असा मसाला बनवून ठेवला तर आपण इथे कोळंबी बनवू शकतो किंवा मग अंड्याचं कालवण बनवू शकतो किंवा मग चिकन बनवू शकतो. कोणताही नॉनव्हेज पदार्थ अगदी झटपट बनवू शकतो. याच्यावरती झाकण ठेवून याला मी 5 मिनिटांसाठी असंच ठेवून दिलं होतं. आता आपल्या कोळंबीच्या करीला छान तर्री यावी, छान कलर यावा यासाठी आपण यामध्ये पाणी हे कोमट वापरायचं आहे. यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ते आपण कढईमध्ये ओतायचं आहे. आपल्याला जेवढं घट्ट किंवा पातळ हवं आहे तेवढं पाणी आपण यामध्ये ओतायचं आहे. मात्र आपल्याला पाणी हे कोमटच ओतायचं आहे. थंड पाणी ओतलं तर मग या कोळंबीची चव बदलू शकते. इथे मी भाकरीसोबत खाण्यासाठी ही कोळंबी करी बनवत आहे, त्यामुळे मी थोडंसं पातळच बनवणार आहे. यासाठी मी इथे हे कोमट पाणी ओतलेलं आहे. आता पाणी ओतून याला एकसारखं करून घ्यायचं आणि मग आता यावेळी आपण यामध्ये तिखट मीठ बरोबर आहे की नाही हे पाहू शकतो, कारण आता यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं तिखट मीठ मसाले टाकलेलं नाही. आपण फक्त कांद्यासाठी मीठ आणि तिखट टाकलेलं होतं. आता ही कोळंबी आपली छान तयार झालेली आहे. यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला आपण 5 ते 6 मिनिटांसाठी याला असंच शिजू द्यायचं आहे. आता मी हे चेक केलं, मला हे सर्व काही बरोबर वाटत आहे. तिखट मीठ अगदी बरोबर झालेलं आहे, त्यामुळे आता मला यामध्ये काहीच टाकण्याची काहीच गरज नाही आहे किंवा गरम मसाला किंवा दुसरं यामध्ये आपण काहीही टाकलेलं नाही. फक्त आपण तो तयार करून ठेवलेला मसाला आहे तो यामध्ये वापरलेला आहे. आपला कोळंबीचा हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. हा आपण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण सुरमई फ्राय आणि कोळंबीचा रस्सा कसा बनवायचा ते पाहिलेलं आहे. शिवाय हे जे तयार वाटण आपण केलं होतं त्यापासून आपण कोळंबी रस्सा बनवला होता, त्यामुळे आयत्या वेळी आपला वेळसुद्धा वाचतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. त्याचबरोबर अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.